7 पूर्णांक, प्रश्न दुसरा आपण घेतोय. 7.6 अंश छेद 100 हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहा? आपल्याला पर्याय पण देतात. पर्याय जर बघितला आपण, त्यातले एक दोन पर्याय असेच उडून जातात, म्हणजे चुकीचे राहतात. ठीक आहे. आता पर्याय काय काय दिले याच्यामध्ये जर पर्याय बघितला आपण, याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे 7.06, पर्याय दुसरा आहे 7.6, तिसरा पर्याय आहे 7.07, पर्याय चौथा आहे 7.006. आता याच्या पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर मला सांगा, हे 7 पूर्णांक आहे, याच्यात 7 पूर्णांक असलेल्या तीन संख्या, तीन पर्याय आहेत बघा, 1 2 3. मग हे पर्याय राहील का? 6 राहील का? राहील का हा? मग याला आपण फुली मारून द्यायची, हे आपलं उत्तर नाही. मग आता आपल्याला थोडं सोडवावं लागेल. ह्या तीन पैकीच आपलं उत्तर आहे, तीन पैकी काही ना काही आपलं उत्तर राहणार आहे. मग काय करायचं, हे 7 आहे ना, तर हे 7चे 7 लिहून घ्यायचं बेटा. 7 पूर्णांक लिहून घेतलं, लिहून घेतलं का 7? इथं पुढे द्यायचं दशांश चिन्ह. काय द्यायचं? दशांश चिन्ह. आणि आता हे 6 छेद 6 अंश छेद 100 आहे, मग हे 100 आहे, तर ह्या एक वर किती शून्य आहेत? किती शून्य आहेत? 2. आधी हे 6 लिहून घ्यायचा आणि 2 शून्य आहेत ना, मग 2 अंक आपल्याला हे डावीकडून उजवीकडे जायचे, दशांश चिन्हानंतर उजवीकडे चालू, डावीकडून उजवीकडे चाललोय, तर 2 अंक जायचे, तर 7 दशांश इथं हा एक झाला, त्याच्या अलीकडे घ्यावा लागेल शून्य. ठीक आहे, 7.06 कळते का? 7.06. तुम्हाला पर्यायामध्ये 7.60 जर आलं तर हे बरोबर आहे का? हे चुकीचं आहे, कारण ह्या दशांशाच्या नंतर हे जर अंक आला, त्याच्या पुढे जर आपण किती शून्य दिले समजा, हे दशांशानंतर किती शून्य, त्याला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. ठीक आहे, समजलं? चला आता याच्यावर आपण 5 गणित तुम्हाला स्वतः बनवायची आहेत. पर्याय आपलं कोणतं उत्तर असणार आहे? 1 नंबर. 2 नंबरचं राहील का? 1 नंबर. चलो, 1560 रुपयांस विकले तर व्यवहारात 470 रुपये, किती? 470 रुपये काय होतो? नफा होतो, नफा. तर घड्याळाची खरेदी किंमत किती? असा प्रश्न आहे. हे पर्याय दिले तिथे तुम्हाला 1 2 3 4. हा प्रश्न सोडवायचे. हा प्रश्न सोडवत असताना मी तुम्हाला पेनचं उदाहरण दिलं होतं. ही पेन बघा, खरेदी आणि विक्री, नफा आणि तोटा समजून घेण्यासाठी ही 15 रुपयाला विकली, मला 5 रुपये नफा झाला, तर ह्या पेनची खरेदी किंमत किती आहे? किती? 10 रुपये. म्हणजे 10 रुपये मला 10 रुपयाला मी विकत घेतली असेल, म्हणजे खरेदी केली असेल, आणि 15 रुपयाला विकली म्हणजे 5 रुपये नफ्याने विकली. म्हणजे आपण काय केलो, त्या संख्येतून वजा केली नफा जो आला तो, बरोबर की नाही? म्हणजे विक्री वजा नफा बरोबर खरेदी येते. आता ही विक्री किंमत किती आहे? 4560 वजा, त्याच्यातून नफा वजा जर केलं तर खरेदी मिळते. नफा किती आहे? 470. आता याची फक्त वजाबाकी सगळी करत बसायची नाही. इथं बघायचं पर्यायामध्ये 0 0 0 सगळीकडेच आहे, इथं 0 येईल. आता 6 मधून 7 जात नाहीत, इथं आपण काय करतो, इकडून घेतो एक, किती झाले 16, 16 मधून 7 गेले, किती राहिले? 9 लिहिले इथं मी. इथं 9 आहे का बघा, कुठं आहे का? 90 आहे. हे आपलं उत्तर, हे टिक करायचं. सगळं सोडत बसायचं का तिथं? नाही. कळलं? ठीक आहे, चला आता आपण दुसरं घेऊया.